अकोट आगारातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पंढरपूरसाठी पहिली बस आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी रवाना झाली आहे. वारकरी संप्रदाय मंडळाचे अध्यक्ष भास्कर सावरकर यांच्या नेतृत्वाखाली सर्वप्रथम बसचे पूजन दैनिक देशोन्नतीचे अकोट तालुका प्रतिनिधी रामदास काळे यांच्या पत्नी सौ संगीता रामदास काळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. नंतर चालक वाहक यांचे हार घालून स्वागत करण्यात आले. वाजत गाजत भक्तिमय वातावरणात पहिली बस अकोट आगारातून पंढरपूरला रवाना झाली आहे. यावेळी अकोट आगार प्रमुख, बसचे चालक, वाहक व पंढरपूरला जाणारे भक्तगण अनिल आतकड, आनंदराव लाहोरे, हरिभाऊ भालतिडक, भास्कर महल्ले, सुधीर बुंदे, श्रीकृष्ण बुंदे यांच्यासह सर्व भक्तगण मंडळी पंढरपूरला जाण्यासाठी रवाने झाले आहेत. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.
आज आमच्या अकोट आगारातून पंढरपूरकरिता भाविकांच्या मागणीनुसार पहिली बस रवाना झालेली आहे. आता ही दुसरी बस आहे. आणखीही जशी मागणी होईल त्या प्रमाणात बसेस उपलब्ध करून देऊ. पंढरपूरसाठी भाविकांचा सुखरूप प्रवास होईल असे या जाणाऱ्यांना सर्वांना आम्ही शुभ अकोट आगाराच्या वतीने मी अरविंद पिसोळे, आगार व्यवस्थापक, सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.